सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जवळपास आता संध्याकाळ झालेली आहे आणि संध्याकाळी अ, मतदान आता जो वेळ आहे तो आता संपत आलेला आहे. एकंदरीत अ, काय गावागावात प्रतिक्रिया आहे ते देखील जाणून घेणार आहोत. आज अ, मतदान आता अ, संपत आलेलं आहे. एकंदरीत अ, काय वातावरण होतं आज हरकुळमध्ये?
महायुतीच्या बाजूने जोरदार अशी बॅटिंग सिंधुदुर्ग जिल्ह्यात तुम्हाला येत्या दोन दिवसात दिसणार आहे. महायुतीचे सर्वच्या सर्व उमेदवार जिंकून येऊन सिंधुदुर्ग जिल्हा परिषद महायुतीचा झेंडा फडकणार आहे.
एवढी खात्री आहे का?
हो, कारण नितेश साहेबांचं प्लॅनिंग आणि महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांचं आणि उमेदवारांची जी प्लॅनिंग होती त्याच्या जोरावरती महायुती जिंकणार आहे शंभर टक्के.
नाही, अ, पूर्ण बघितलं तर कणकवलीमध्ये महायुतीचं आहे एकंदरीत प्राबल्य. अ, काय सांगाल तुम्ही आज दिवसभर, पूर्ण दिवसभर दिवसभर रिक्षा चालवता, त्यानंतर बरेच जण नागरिक आहेत तुमच्या संपर्कात होते, येत जात होते, काय एकंदरीत वातावरण होतं?
काय सांग, बोल काय बोला बोला बोला.
काय नाही, सगळ्यांच्या मनात चांगलं होतं, म्हणजे बाहेर पडली आहे ती सर्व माणसं गावातली आणि चांगला उ- उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.
रिझल्ट मिळाला एकंदरीत.
हो, चांगलं चांगलं.
अ, महायुतीबद्दल पोषक वातावरण एकंदरीत वाटतंय, काय सांगाल?
नाही, नक्कीच तुम्ही बघताय इथे लोकांचा प्रतिसाद जो आहे तो जास्त करून महायुतीच्या बाजूनेच आहे. त्यामुळे महायुतीचाच जिल्हा परिषदवरती अध्यक्ष बसणार आमचा.
महायुतीचाच बसणार?
नक्कीच नक्कीच महायुतीचाच बसणार.
अ, काका, आज तुम्ही दिवसभर तुमच्याकडे बरेच जण येऊन गेले, भेटून गेले, एकंदरीत काय वातावरण होतं दिवसभरातलं?
बोल बोला ना. नाही, महायुतीच्याच बाजूने आहे. आणि इथे इथे ज्या मतदारसंघात अं, जिल्हा परिषदचे मनोज रावराणे आणि बबलू सावंत ब- पंचायत समितीला त्यांच्या बाजूने सगळ्यांचा जवळजवळ बऱ्यापैकी रिस्पॉन्स चांगला मोठा आहे. ते आणि विरोधी असं काही दिसलंच नाही वातावरण. नाही, काहीच असं दिसलं नाही.
विरोधी कोणच नाही म्हणजे यावेळी अ, कणकवली मतदारसंघातलं तर अ, भाजपचं म्हणजे महायुतीचं प्राबल्य.
चांगल्या प्रकारे आहेच आहेच आणि याही मतदारसंघात पूर्णपणे ले म्हणजे अं, पुऱ्या जिल्ह्यात लिडिंगमध्ये येईल या मतदारसंघात जिल्हा परिषदचा उमेदवार, तोही पण जिंक- दोन्ही निवडून येतील.
जर एकंदरीत सध्या बघितलं तर अ, पूर्ण जिल्ह्यामध्ये बघितलं तर महायुतीचा बोलबाला आहे आणि मतदानाचा आता अ, वेळ संपत आलेला आहे आणि त्यामुळे प्रत्येक गावात असेल, वाडी वस्ती हे हीच परिस्थिती एकंदरीत असेल. प्रत्येकजण म्हणतात की महायुतीचा विजय होईल. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश मुचडे, Kokansad Live, कणकवली.